आशिष आणि प्रिया प्रॉपर्टीच्या डिलिंगसाठी रात्री पुण्याला निघाले. गाडी पुणे एक्सप्रेस हायवेला होती. गाडीमध्ये आशिष आणि प्रिया हे दोघंच होते. गाडीमध्ये एकदम मंदगतीने गाण्यांचा आवाज चालू होता. तेवढ्यामध्ये समोर एक टनल आला. त्यामुळे आशिषने गाडीचा स्पीड आणखीन वाढवला आणि कारची हेडलाईट आणखीन कमी केली. गाडीचा स्पीड आणि गाडीची कमी केलेली लाईट, त्यामुळे तो टनल आणखीन जास्त शांत वाटत होता आणि त्यांच्या गाडीमधील म्युझिकचा आवाज पूर्ण टनलमध्ये फिरत होता. प्रियाला इम्प्रेस करण्याच्या नादामध्ये त्यांनी गाडीचा स्पीड आणखीन वाढवला. पण तेवढ्यात आशिषला समोर दिसलं, केशरी रंगाची साडी घातलेली एक महिला समोर उभा आहे. गाडीचा स्पीड जास्त असल्यामुळे आशिषला अर्जंटमध्ये गाडी थांबवता आली नाही आणि त्याची गाडी समोर केसरी रंगाची साडी घातलेल्या महिलाच्या अंगावरती गेली. आशिषने पूर्ण ताकदीने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. गाडी थांबल्यानंतर तो 2 मिनिटं गाडीमध्येच बसून राहिला आणि त्यानंतर आशिष आणि प्रिया दोघंही गाडीतून खाली उतरले. अचानक ती महिला टनलमध्ये कुठून आली, त्या महिलेला किती लागलं हे पाहण्यासाठी दोघंही खाली उतरले होते. पण ज्या महिलेला आशिषच्या कारने उडवलं होतं ती महिला गाडीसमोर कुठेही दिसली नाही. एवढंच काय, पूर्ण टनलमध्ये कोणीही नव्हतं. त्या पूर्ण टनलमध्ये एक वेगळ्या प्रकारची शांती पसरलेली होती. आशिषने स्वतः त्या महिलेला गाडीसमोर पाहिलं होतं आणि त्याच्या गाडीखाली ती महिला आली होती. त्यामुळं तो खूप जास्त घाबरलेला होता. पण त्याच्याबरोबर असलेली प्रिया, तिने आशिषला शांत केलं आणि सांगितलं, कदाचित तुला काहीतरी भास झाला असेल. आशिष आणि प्रिया हे दोघं बोलतच होते, तेवढ्यामध्ये त्यांनी पाहिलं घड्याळामध्ये रात्रीचे 12 वाजले होते. त्याला 12 वाजता प्रियाला गिफ्ट द्यायचं होतं, कारण की त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. आशिषने टनलमध्ये जे काही घडलं ते सर्व टेन्शन बाजूला ठेवलं. गाडीची डिक्की उघडली, त्यामध्ये केक होता आणि त्या केकवरती प्रिया नाव लिहिलेलं होतं. प्रिया देखील तो केक पाहून खूप आनंदी झाली. प्रिया केक कापणारच होती, पण ती अचानक स्टॅच्यूसारखी झाली. आशिषने तिला केक कापायला सांगितलं, पण ती एकदम बिलकुल शांत उभं राहिली होती. आशिषला समजलंच नाही प्रियाला नेमकं काय झालंय. पण जेव्हा आशिषने गाडीच्या साईड मिररमध्ये पाहिलं तेव्हा त्याचा थरकाप उडाला. गाडीच्या आरशामध्ये आशिषला प्रियाच्या पाठीमागं तीच महिला दिसत होती जिने केसरी रंगाची साडी घातली होती. ती महिला पूर्ण रक्तबंबाळ झाली होती. तिचा चेहरा ॲक्सिडेंटने पूर्ण डॅमेज झालेला होता. तिच्या डोळ्यामधून रक्त टिपकत होते. पण खरं तर ती महिला दिसतच नव्हती, ती फक्त गाडीच्या आरशामध्येच दिसत होती. आशिषने पाहिलं प्रियाचं पूर्ण शरीर थंड पडायला लागलंय. तिच्या नाकातून, तोंडातून आणि डोळ्यामधून रक्त यायला सुरुवात झाली. असं वाटत होतं जसं काय प्रियावरती कोणीतरी जादू केली. प्रियाने आशिषकडे टर्न मारला आणि त्याला पाहून एकदम विचित्र आवाजामध्ये हसायला लागली. आशिष प्रियाचा हा अवतार पाहून एकदम घाबरला आणि तो पळत जाऊन आपल्या कारमध्ये बसला. त्यांनी कोणताही विचार न करता गाडी स्टार्ट केली आणि तिथून निघाला.
आशिषला हे समजत नव्हतं त्याच्याबरोबर नेमकं काय झालंय. आशिष खूप घाबरलेला होता. त्याने लगेचच पोलिसांना फोन लावला पण काही बोलण्याच्या अगोदर त्याने पाहिलं, ज्या ठिकाणी त्यांनी रितूला सोडलं होतं त्याच जागेवरती तो आला. म्हणजे तो टनलच्या बाहेर गेलाच नाही. प्रिया तिथे टनलमध्ये साईडला बसून रडत होती. प्रियाला पाहून आशिषला वाटलं आता ती ठीक झाली असेल. आशिष गाडीतून उतरला आणि प्रियाला आवाज द्यायला लागला. प्रिया देखील आशिषला पाहून त्याच्याकडे धावत आली आणि त्याला मिठी मारली. आशिषने प्रियाला विचारलं, तुला नेमकं झालं काय होतं? पण प्रिया काहीच नाही बोलली. पहिलं प्रियाने रडणं बंद केलं आणि आशिषला पाहून ती जोरजोरात हसायला लागली. बघता बघता प्रियाचा चेहरा बदलला. तो चेहरा त्या महिलासारखा झाला ज्यावेळेस त्यांनी गाडीच्या आरशामध्ये पाहिलं होतं. त्याच्याबरोबर असलेली प्रिया त्या केसरी रंगाच्या साडीच्या महिलाच्या रूपात बदलली होती. आशिषला आता पूर्ण समजलं होतं, त्याचा सामना कोणत्या तरी एका भयंकर आत्माबरोबर होत आहे. आशिष काही करणार या अगोदरच त्या महिलाने आशिषचा दोन्ही हाताने गळा धरला आणि पुन्हा जोरजोरात हसायला लागली. इकडे आशिषचा गळा पूर्णपणे घट्ट झाला होता, जसं की त्याच्या छातीवरती कोणीतरी मोठा दगड ठेवलाय. तेवढ्यामध्येच पाठीमागून एक ट्रकवाला उतरतो आणि आशिषच्या चेहऱ्यावर पावडर फेकतो आणि लगेचच ती महिला तिथून अदृश्य होऊन जाते. आशिषने डोळे उघडून पाहिलं तर समोर एक व्यक्ती हातामध्ये पावडर घेऊन उभा होता आणि त्याच्याबरोबर असलेली प्रिया गाडीच्या बाजूलाच बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. ट्रक ड्रायव्हरने आशिषला सांगितलं, तुम्हाला लवकरात लवकर या टनलमधून बाहेर निघायला पाहिजे. त्या ट्रक ड्रायव्हरच्या मदतीने प्रियाला गाडीमध्ये बसवलं आणि आशिष त्या टनलमधून बाहेर निघून गेला. टनलच्या बाहेर आल्यानंतर त्या ट्रक ड्रायव्हरने आशिषला सांगितलं, त्या टनलमध्ये एका महिलाची आत्मा भटकत आहे. काही वर्षापूर्वी त्या टनलमध्ये त्या महिलाची एका ट्रक अपघातामध्ये मृत्यू झाला होता. ट्रक ड्रायव्हरने आशिषला सांगितलं, त्या टनलमधून मध्यरात्री जो कोणी व्यक्ती जातो ती आत्मा त्या व्यक्तीचा जीव घेतल्याशिवाय राहत नाही. एवढंच नाही, त्या केसरी रंगाची साडी घातलेल्या महिलेने त्या टनलमध्ये काही दिवसा अगोदर एका ट्रक ड्रायव्हरचा जीव घेतला होता. त्यांनी सांगितलं, जो कोणी व्यक्ती रात्री टनलमधून जातो त्या व्यक्तीला ती आत्मा टनलमध्ये कैद करून ठेवते, त्यानंतर त्याचा जीव घेते. लोकांना असं वाटतं जसं की त्या टनलमध्ये अपघात झालाय, पण खरं तर ती आत्माच लोकांचा जीव घेते. ट्रक ड्रायव्हरने आशिषला सांगितलं, त्यांनी जी पावडर त्या आत्माच्या अंगावरती फेकली होती ती त्यांनी एका ऋषीमुनीकडून घेतली होती, त्यामुळेच तो आशिष आणि प्रियाचा जीव वाचू शकला. बरीचशी लोकं म्हणतात मुंबई पुण्याचा तो टनल हॉन्टेड आहे. बरीचशी लोकं म्हणतात मध्यरात्री त्या टनलमध्ये एक महिला फिरत असते. आपल्याला कधी अशा कोणत्या टनलमध्ये कोणत्या महिलेचा अनुभव झाला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या हॉरर स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.